बस कंडक्टरच्या उदाहरणातून जीवनाचं गहन तत्त्वज्ञान अगदी सहजपणे मांडलं आहे. जगण्याचा खरा अर्थ: लाज नाही, माज नाही. आपल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडाव्यात, पण त्यातून अहंकार निर्माण होऊ नये. पैशाची बॅग. धन, दौलत, संपत्ती ही ताब्यात असली तरी कायमची आपली नसते. आपण केवळ त्या गोष्टींचे काळजीवाहक आहोत. चिल्लरसाठी वाद. छोट्या गोष्टींवरून वाद होणारच, पण त्यांना मनात ठेवून आयुष्य कठीण करू नये. नात्यांची तत्व. तिकिटापुरता संबंध. प्रत्येक नातं हे ठराविक काळापुरतं असतं. कोणावरही विशेष लोभ किंवा तिरस्कार न ठेवता क्षणाभरच्या सहवासाचा आनंद घ्यावा. उतरणार आणि चढणार. आयुष्यात काही जण सोडून जातात, तर काही जण नवीन जोडले जातात. त्यातून गुंतून न राहता प्रवास चालू ठेवावा. आयुष्याची सखोल शिकवण. सिंगल बेल थांबणं, डबल बेल पुढे जाणं. योग्य वेळी थांबता आलं पाहिजे आणि योग्य वेळी पुढेही जाता आलं पाहिजे. गावात रेंगाळायचं पण अडकायचं नाही. जीवनात अनेक आकर्षण येतात, क्षण येतात, पण त्यात गुंतून राहणं योग्य नाही. शेवटचा स्टॉप, शेवटी आपण इथून निघणारच आहोत हे सतत लक्षात ठेवून वागत राहायचं. खरंच हा दृष्टांत जीवन जगण्याचा सर्वोत्कृष्ट मार्ग शिकवतो. साधेपणाने, प्रामाणिकपणाने आणि अहंकाराशिवाय जगावं कसं, तर एखाद्या बस कंडक्टर सारखं. आपलीच लालपरी.